पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा कारच्या डिक्कीमधून एका व्यक्तीचा हात बाहेर दिसत असल्याने परिसरात खळबळ उडाली होती. या घटनेच्या चौकशी दरम्यान सदर कारचा शोध घेऊन कार मालक व इतर चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सार्वजनिक रस्त्यावर या प्रकारची धोकादायक कृती केल्यामुळे संबंधित वाहन चालकाविरुद्ध मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. कोपरखैरण्यात राहणारे पंचवीस वर्षीय मिनहास मोहम्मद अमीन शेख, इजमाम अख्तर रजा शेख, चोवीस वर्षीय शहावार तारिक शेख आणि मीरा रोडचा रहिवाशी तीस वर्षीय मोहम्मद अनस अहमद शेख अशी आरोपींची नावं आहेत. तपासांती हा प्रकार कुठल्याही गुन्हेगारी हेतूने नसून लॅपटॉप विक्री संदर्भात सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्यासाठी प्रमोशनल व्हिडिओ अर्थातच रील्स तयार केल्याचे स्पष्ट झालं आहे.
नाही, सर्वात पहिलं तर मी ज्यांनी अ, दुसऱ्या त्रयस्थ व्यक्तीने, मला वाटतं ते एका पत्रकाराशी संबंधितच आहेत, त्यांचे बंधू आहेत कदाचित, त्यांनी याचा व्हिडिओ काढला आणि आमच्यापर्यंत पोहोचवला. त्यांचं पहिलं तर आभार की ते दक्ष नागरिक आहेत. अशा प्रकारचं संशयित कुठलंही अ, कुठलीही घटना जर आढळली तर पोलिसांपर्यंत ती पोहोचली पाहिजे, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि अ, या माध्यमातून जनतेला मी नवी मुंबई पोलिसांच्या वतीने आवाहन करू इच्छितो की ज्यामध्ये अ, जनतेमध्ये ज्यामुळं भीतीचं किंवा घबराटीचं वातावरण निर्माण होईल अशा विनाकारणच्या अफवा, रील्स अशा पसरू नयेत. आणि अ, अशा प्रकारे जी नवीन पिढी आहे त्यांनी रील्स आणि डिजिटल ॲडिक्शन जे आहे त्या डिजिटल ॲडिक्शनपासूनच मुळात दूर राहावं अशी नवी मुंबई पोलिसांच्या वतीनं अ, सर्व जनतेला, विशेषतः अ, तरुणाईला मी आवाहन करतो.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.